नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे केशव सावंत, शेती अनुभवाची या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आंबा केशर या झाडाचा मोहर व्यवस्थापन पाहणार आहोत. तर हा शेवटपर्यंत व्हिडिओ आपण बघायचा आहे आणि बघितल्यानंतर जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या जवळील मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ही बाग आहे पाथर्डी अहमदनगरजवळ. तर या बागेला भरपूर असा मोहर निघालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, असा मोहर आलेला आहे. तर व्हिडिओ बघताना असं वाटेल की ह्यांना कल्टर वापरले आहे का? तर मित्रांनो, याला कल्टर वापरलेलं नाही. तर कारण कल्टर वापरताना झाडाचं वय कमीत कमी 4 ते 5 वर्षे असायला हवे. तर या झाडाचे अजून 3 वर्षे पूर्ण व्हायचे आहेत. तर त्याच्या अगोदर या झाडाला याचा मोहर आलेला आहे. तर मित्रांनो, आपण या बागेची छाटणी केली होती. तर छाटणी करत असतानाही त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण छाटणी केव्हा घ्यायची, छाटणी आता केल्यानंतर त्याची काडी परिपक्व केव्हा होते, त्याला नवीन पालवी कधी येते, हा सर्व अभ्यास करून छाटणी करणं गरजेचं आहे. ज्या त्या वेळेस ज्या त्या वेळेला छाटणीत बदल करणं गरजेचं असतं आणि तो बदल केल्यानंतर बागेत पाहिजे तेवढा मोहर यायला झाड तयार होतं. तर मित्रांनो, याही बागेचं तसंच झालेलं आहे. छाटणी ज्या त्या वेळेला केली होती आणि ह्या झाडाची पहिल्यापासून छाटणी आपण केलेली आहे. आता ही बाग फळावरती म्हणजेच मोहरला आलेले आहे. त्यापर्यंत आपण या बागेची पहिल्या छाटणीपासून आतापर्यंत छाटणी आपण केलेली आहे. या बागेला पाहिजे तेवढा मोहर निघालेला आहे. शेतकऱ्यांच्या अपेक्षेपेक्षाही जास्त मोहर या बागेला आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण मोहर येण्यासाठी कोणकोणत्या काळजी घेतली पाहिजे हे तुम्हाला कळालं पाहिजे. कारण मोहर यायच्या अगोदर काडी परिपक्व व्हायला पाहिजे. काडी परिपक्व व्हायसाठी छाटणी केव्हा केली पाहिजे ह्याचाही अभ्यास सर्व शेतकरी मित्रांनी केला पाहिजे. तर मित्रांनो, जर तुमच्याही बागेची जर अशीच मोहर यावं असं वाटत असेल तर छाटणी व इतर मार्गदर्शनाखालीसाठी आपला खाली दिलेला नंबर आहे, या नंबरवरती कॉल करून इतर माहिती तुम्हाला पाहिजे जे पाहिजे ती माहिती तुम्हाला आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून नाही मिळाली तर फोनवरती ही तुम्हाला माहिती मिळेल. खाली नंबर दिलेला आहे, या नंबरवरती.